दोघात वादाचं कारण काय झालं?
सर, ॲक्च्युली मी फार्म हाऊसवर गेलो होतो. फार्म हाऊस आधी मी बुक केला होता. तर फार्म हाऊसला मी गेले असताना, कारण साहेब तिथं तर आम्ही फार्म हाऊसला रूम वगैरे घेतला, तिथं रूममध्ये होतो. तर याचा गुट ऑलरेडी तिथे होता. जसं मी तिथे फार्म हाऊसला पोहोचलो, याच्या गुटने बघितलं, हे सगळे रूममधून बाहेर आले. तर यांनी गाणे वाजले. तर मी बोललो ठीक आहे. फार्म हाऊसवाल्याला मी बोलवून घेतला. बोललो, दादा, मी पण फार्म हाऊस बुक केला आहे, मला पण तू गाणे वाजू दे. तर फार्म हाऊसवाल्याने मध्यस्थी करून मला पण गाणे वाजू दिले. तर तेवढ्यात त्यांचा यांनी परत आमचे गाणे बंद करून स्वतःचे गाणे चालू केले. स्वतःचे गाणे चालू करून मग मी तिथं गेलो, बाबा दादा, गाणं बंद कर यांचं, माझं पण नको लावू, यांचं पण नको लावू. तर असा विषय झाला. तर फार्म हाऊसवाला मला बोलला की मला महाराज भुल्लरचा फोन आला आहे की करण, तू फार्म हाऊस खाली कर, मैं दो लाख रुपये देता, उनको फार्म हाऊस से भगाव. तर मी फार्म हाऊसवाल्याला बोललो, दादा, मी तुझा जुना कस्टमर आहे, मी एवढ्या वर्षापासून तुझ्याकडे येतो आहे. बोललो, दादा, मी एवढ्या वर्षापासून तुझ्यापाशी येतो आहे दादा, तू मला कशाला खाली करतो आहे? तर तेवढ्यात मग झालं आमचं. मग तिथून निघ तिथून आलो मी. तर मी याच्याशी मुकेश यादव, सवीन शेवाले हे सगळं ग्रुप म्हणून तिथं उभं होते, त्यांच्याशी वाच यांच्याशी मी बोलत होतो. तेवढ्यात मुकेश यादवच्या ग्रुपने माझ्या एका पोरावर माझ्या एका पोराच्या कानाखाली मारली. तर तिथंच आमचे धक्काबुक्की झाली. धक्काबुक्की झाल्यानंतर मला फार्महाऊसवाला बोलला, करण, तू जा फार्महाऊसमधनं आता. तर सर, मी फार्महाऊसमध्ये जात असताना जात असताना तर यांनी विक्की भुल्लर याला बोलवलं. तर हिमांशू म्हणून पोरगा होता, तो मला बोलतो, रुक ना, किधर भाग रहा है, तेरा बाप आ रहा है. असं तसं करत दहा पंधरा मिनटं यांनी मला आतमध्येच पकडून ठेवला. तर मी फार्महाऊसमधून निघता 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 तेवढ्यात विक्की भुल्लर मेन हायवेला गाडी घेऊन पोचला. मग विक्की भुल्लरने उतरला गाडीतनं, मला बंदूक लावली, मला अशी जा जातीवरनं शिव्या दिल्या. शिव्या दिल्यानंतर त्याच्या गाडीतनं रमू सय्यद उतरला. रमू सय्यदने माझ्या डोक्यावर बेसबॉलचा डंडा मारला.
सरकारीमध्ये नेलं होतं.
तेवढ्यात त्याचा भाऊ हॅप्पी भुल्लर, त्यांनी मला पाठीमध्ये हातोडा मारला.
सरकारीवाल्यांनी सांगितलं की यांना प्रायव्हेटला हलवा, यांची प्रकृती ब- गंभीर होती खूप.
हातोडा मारून मला मारत मारत रोडच्या कडे रोडच्या मधोमध घेऊन गेले. रोडच्या मधोमध रमू सय्यद, रमू सय्यदचा भाऊ हॅप्पी भुल्लर, सन्नी भुल्लर आणि त्याच्यासोबत असलेला मनी अण्णा, डॅनी, तर समाधान समाधान सोनवणे, हे सगळे दहा बारा गुंडे मला मारत होते साहेब रोडच्या मधोमध. आणि मला मारून रोडच्या कडेला फेकून दिला साहेब. फेकल्यानंतरही हे मला मारत होते आणि बोलत होते, मार डालो इसको, मार डालो इसको. तर साहेब, मला जाता जाता लोकांनी बघितला, त्यांनी मला रिक्षात टाकला. त्यांनी रिक्षावाल्याला पण मारला. रिक्षावाला रिक्षा सोडून पळून गेला साहेब. तेवढ्यात मग पोलीस हवालदार आले. मग त्यांनी मला उचलला, दुसऱ्या रिक्षात टाकला, मला गोवली हॉस्पिटलला ते घेऊन गेले.
आता काय गुन्हा दाखल केला?
साहेब, आता गुन्हा दाखल केला, पण आरोपी मोकाट फिरतायत साहेब. आणि गुन्हा पण दाखल केला साहेब, एवढा स्ट्रॉंग गुन्हा दाखल नाही केला साहेब. मला जेवढं लागलं त्या हिशोबाने राजकीय दबावाच्या पोटी साहेब फक्त नावापुरता गुन्हा दाखल केला आहे.
काय मागणी आहे?
साहेब, माझी तीनशे सात आणि ॲट्रॉसिटीची मागणी आहे. विक्की भुल्लर हा उल्हासनगरचे शहरप्रमुख आहेत शिवसेनेचे. भुल्लर महाराज त्यांचा मुलगा आहे. त्यांच्यासोबत विक्की भुल्लरचा भाऊ हॅप्पी भुल्लर, सन्नी भुल्लर, त्याचा बॉडीगार्ड रमू सय्यद, रमू सय्यदचा भाऊ अंबरनाथचा मनी अण्णा, डॅनी आणि समाधान सोनवणे हे सगळे अन्य यांच्यासोबत दहा बारा जण अजून होते.